रामकृष्ण हरी. मी श्रीहरी महेश्वर भगुरे, श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय व ज्युनियर कॉलेज या शाळेने दोन हजार बावीस साली मी आठवीत असताना ओळख ज्ञानेश्वरी हा उपक्रम चालू केला. ओळख ज्ञानेश्वरी या उपक्रमाच्या अंतर्गत वक्तृत्व स्पर्धा असेल, तसेच लिखित ओव्यांच्या स्पर्धा असेल, असे अनेक उपक्रम घेतले जायचे. महाराष्ट्रात ही पहिली शाळा असेल की ज्या शाळेमध्ये ओळख ज्ञानेश्वरी हा उपक्रम चालू झाला. ओळख ज्ञानेश्वरी या उपक्रमामध्ये ज्ञानेश्वरीची ओळख करून देण्यासाठी आळंदीतील ज्ञानेश्वरी अभ्यासक तसेच विद्वान महाराज मंडळी आम्हाला दर रविवारी दोन तास ज्ञानेश्वरीचा पाठ घ्यायचे. या पाठात पाठ शिकून झाल्यानंतर प्रत्येक मुलाला काय समजले, किती ज्ञान प्राप्त झाले हे याचे परीक्षण करण्यासाठी आम्हाला पाठ झाल्यानंतर एक ते दीड मिनटं बोलण्याची संधी असायची. त्या संधीमुळे आम्हाला स्टेज डेअरिंग वाढली आणि या स्टेज डेअरिंगमुळे आम्ही कोणत्या पण विषयावर सहजासहजी बोलू शकतो. मुख्याध्यापक असतील, शिक्षक वृंद असेल, तसेच आमच्या वर्ग शिक्षिका सौ कातोरे मॅडम असतील, यांचे मोलाचे मार्गदर्शन या उपक्रमास होते. आणि मला अभिमान वाटतो की ओळख ज्ञानेश्वरी या उपक्रमाच्या पहिल्या बॅचचा मी या विद्यार्थी आहे. आणि मी माऊलींकडे प्रार्थना करतो की असा उपक्रम प्रत्येक शाळेत, महाराष्ट्रातील प्रत्येक शाळेत हा चालू व्हावा. रामकृष्ण हरी.